एवढा राडा मला एकटीला कवा होईल गे माय.
काकी, मी आले.
मानसी, मानसी, बरं झालं आलीस. चल चल, माझ्यासोबत चल.
कुठं?
चल. मानसी, हो विवेकचा बर्थडे आहे. मी एवढे फुगे फुगवलेत, धर बरं आता तू एवढे फुगव.
हो हो.
फुगव पटकन, मी आलेच पटकन जाऊन.
पण मी काय ह्यांचे फुगे फुगवू? जाऊ द्या, एखाद्याची मदत केली तर काय होतंय?
फुगा फुटला.
अरे फुगा फुटला.
मानसी, फुगा कसा काय फुटला?
काकी, फुगे आहेत, फुटतच असते. जाऊ द्या, दुसरा फुगविते.
बरं बरं, फुगव. एवढीच आहेत बरं का, आता फोडू नको.
हो हो.
आ, अजून फुटला.
अरा रा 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 रा.
मानसी, अजून एक फुगा फोडला.
काकी, फुगे.
ए, राहू दे, चल, नको फुगवू तू फुगे, चल चल. जा जा बाय तुझ्या घरी, फुगवी ते माझी मी फुगे.
बर बर. मी जर काकीला म्हणले असते, काकी मी नाही फुगे फुगविणार, तर काकीने मला रात्री केकच दिला नसता.